नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं प्रीती बरोबर. आपण सुरू करतोय एक सिरीज. ती सिरीज आहे सर्वोच्च न्यायालयाच्या महत्वाच्या निकालांबाबत. कशाबाबतचे निकाल आहेत माहितीये तुम्हाला? आपल्याकडे बहुतांशी विद्यापीठांमध्ये लॉ ला प्रोफेशनल इथिक्स म्हणून सब्जेक्ट आहे आणि त्या प्रोफेशनल इथिक्स सब्जेक्टच्या अंतर्गत वकिलांच्या व्यावसायिक गैरवर्तवणुकीबाबत म्हणजेच वकिलांनी केलेल्या प्रोफेशनल मिसकंडक्ट किंवा कोर्टाचा अपमान म्हणजेच कंटेम्प्ट ऑफ कोर्ट बाबतचे काही सुप्रीम कोर्टाचे महत्वाचे निकाल आहेत. ते 10 निकाल आपण एक सलग बघणार आहोत. त्याची सिरीज आपण सुरू करतोय. त्या सिरीज मध्ये पहिला जो निकाल आपण बघणार आहे तो आहे Prahlad Saran Gupta versus Bar Council of India. तर मग पुढचा व्हिडिओ नक्की बघा, Prahlad Saran Gupta versus Bar Council of India.